काय रे, तू तर लवकरच येणार होता ना? हा काल फोन लावला होता तुले, तर तू म्हणत होता आठ वाजता येतो बाई मी. हा आता आठ वाजून राहिले काय? काय ना, हा तुझी घड्याळ कुठे गेली? घड्याळ बंद नाही वाटते, म्हणूनच तर तू टाइम नाही पाहत बरोबर. हा मोबाईल मध्ये दिसते ना टाइम, मोबाईल मध्ये पाहता.
बाई मी निघालो, सकाळीच निघालो, पण पाच मिनिटात बस चुकली म्हटलं. मी जमतेम बस स्टँडवर पोचलो आणि बस चुकली, त्याच्यानं थांबा लागलं मला अर्धा घंटा.
हा काय मी म्हटलं काऊन नाही आला, काऊन नाही आला. हा इथं अर्ध्या घंट्यापासून बसले मी, आला नाही माया भाऊ, आला नाही माया भाऊ. हा ना आता येऊन राहिला तो.
आलो ना मग, हा आलो ना, बांधून देजो राखी. आंघोळ झाली तुय कवाचीच आहे?
मग करतो ना आता, तूच तर वाट पाहत बसली मी. हा कधी येतो तू, कधी येतो तू. हा आंघोळ व्हायचीच आहे मी आता, पटकन आंघोळ करतो मी पाच मिनिटात आणि बांधून देतो तुले राखी.
बरं बांधून दे. Happy रक्षाबंधन.
Same to you. चाल मग घरात. हा नाश्ता गिश्ता केला तो का बनवून देऊ नाश्ता पहिले? हा पहिले नाश्ता बनवून देतो, नाश्ता गिश्ता करून घे आरामात. हा आता राखी काय दिवसभर बांधणंच आहे कधी बी. नाश्ता बनवून देतो. हा काय बनवून देऊ मग? पोहा, उपमा, हा का मॅगी बनवून देऊ?
नाही, मॅगी खाऊ खाऊ बोर झालो मी, मॅगी नको बनवू. शेवड्या आहे काय घरी?
आहे ना, शेवळ्या आहे ना.
अं, बनव ना मग, तिखट शेवड्या बनव, तिखट शेवड्या खाईन मी. लई दिवस झाले शेवड्या खाले नाही भेटल्या मला.
बरं ठीक आहे, बनवून देतो मी. चाल पहिले तुले नाश्ता गिश्ता बनवून देतो, गोष्टी गिष्टी करतो थोड्याशा आणि मग जाईन आंघोळीला.
चाल ना तर.
आला काय रे?
हो आई आलो ना, आत्ताच आलो, पाच मिनिट झाले.
हा काय, आणि मेघा पाय ना किती वेळची वाट पाहून राहिली, आला नाही ह्या, आला नाही ह्या. आणि तुले फोन लावून म्हटलं तर घरी मोबाईल बी नाही. तुझे बाबा चालले गेले मार्केटमध्ये, अं, सामान सुमान आणाले, थोडं थोडं घेऊन येतो म्हणे, आज रक्षाबंधन आहे तर.
हा काय तर येतच होतो नाही मी, हा कालच तर सांगितलं होतं का येतो.
बरं जाऊ दे, चाल मग घरात.
हा चाल ना. आई बाई नाही येत काय आज? रक्षाबंधन आहे ना, येत नाही राखी बांधाले?
नाही रे, फोन लावला होता, आज येणार होती पण आजचं येणं कॅन्सल केलं तिनं. तयारी गियारी झाली होती तिची, पण अचानकच ते पाहुणे आले वाटते रिंकूचीकडले, त्याच्यानं कॅन्सल केलं मग.
हाव काय तेच तर म्हणून राहिलो का येईन म्हणत होती मला, येतो म्हणे, येतो म्हणे बबन मी ह्या वर्षी राखी तिचीच करन म्हणे आपल्या इथं, म्हणून म्हटलं आली काहून नाही बा?
अं, तयारी झाली होती तिची, पण पाहुणे आले तर काय जा आता त्याच्या तोंडापुढं म्हणत असन घरी पाहुणे आले आणि आपण यायच्या समोर जा, मग घरचे कामं राहते ना. हा स्वयंपाक आहे, चहा नाश्ता हे ते. आणि आता बबिताची सासू आहे तर एकटी काय काय करन ते. हा लेकराचं करा लागते, स्वयंपाक आहे, म्हणून म्हटलं सण करा उद्या, उद्याच चालली जाईन.
हाव काय मागच्याही वर्षी असंच झालं, मागच्याही वर्षी नाही आली बाई, रक्षाबंधनच्या दिवशी आलीच नाही भेटत.
हो रे, तिचं मन लय होते पण येवाले, पण येवालेच नाही भेटत तिले.
हो ना, सगळेच्या बहिणी येऊन जाते आणि बाई येतच नाही.
हा, काही नाही होत, उद्या बांधून घेजो राखी, उद्या येऊन राहिली ते.
आई पण आजचा दिवस आहे ना रक्षाबंधनचा, आज यायला पाहिजे होतं.
हा, आता काय करावं आता, तिच्या मागं कामच काम आहे ना. आणि तिले चांगल्या याले नाही भेटत, राहाले नाही भेटत. अं, तू जात असन तर जाय ना. हा जातं काय, चालला जाय ना, राखी बांधून घे. येईन तवा येईन ते उद्या.
नाही मी काय जाऊ आता तिथं, पाहुणे पाहुणे आहे ना, मी अजून जाऊन माये कामं वाढवू काय मी? राहू दे, उद्या येऊन राहिली ना बाई तर उद्याच बांधून घेईन मग राखी, एक दिवस लेट हाय आता रक्षाबंधन पोळ्यापर्यंत कधी बांधून घेईन.
अं, कधी कायले उद्या बांधजो तू, उद्या येऊन राहिली बबिता, उद्या येतेच ते. कोणत्याही हालतीत येतो म्हणे आई मी अकरा वाजेपर्यंत, उद्या येतेच ते.
हा काय बाईसाठी काही गिफ्ट गिफ्ट घेतलं मग?
अं, नाही ना, घेतलं नाही ना. येऊ दे ना बबिताला, इथंच येऊ दे, तिच्या मतानं घेऊन देऊ तिले काय म्हणन ते. दरवर्षी तर साड्या घेऊनच देतो तिले रक्षाबंधनले, ह्या वर्षी तिले विचारजो काय पाहिजे म्हणा, नाही तर देऊन देजो दोन एक हजार रुपये असेच. हा तिच्या बँकेत टाकून ठेव म्हणा जमा. अं, कपडे काय घ्या हा न घालत नसन, एक दोन वेळा घालत असन, त्याच्यापेक्षा पैसे देशील तर ते तरी तिच्या कामी पडन कोणत्या ना कोणत्या.
अं, बरं ठीक आहे, नाही बाई आल्यावर विचारून घेईन.
हो विचारून घेजो आणि देऊन देजो मग मायाकून गिफ्ट म्हणा तुला.
ठीक आहे ना आई, यायले बांधून देजो राखी दोघाले, रोहनले आणि सोहमले.
हो रे बांधून देईन ना. हा त्या दोघाले बांधून देतो ना मी, पूजा गिजा तर होऊ दे मग बांधून देतो दोघाले. राख्या आणून ठेवल्या ना दोघांसाठी.
बरं बांधून देजो मग.
बबिता आज जाणार होती ना तू रक्षाबंधनले? हा जात असन तर जाय. अं, नाही आई नाही जात मी आता, उद्याच चालली जाईन. अं, माय काऊन काय झालं तुले? हा तयारी गियारी तर केली तू ना, हा पॅकिंग गिकिंग रात्रीच करून ठेवली, आणि आता काय झालं तुले नाही जात म्हणतं? हा प्रकाश नक्की बोललं काय तुले? अं, काय म्हणते प्रकाश, जाऊ नको म्हणते काय? नाही आई ते काही नाही म्हणत, आता म्हटलं घरी पाहुणे आहे ना, मी काय जाऊ, आजच राजेश भाऊ आले ना, काय म्हणन मी आलो म्हणन तर ताई तिकडे जाते म्हणन माहेरी. जात असन तर जाय, काही नाही म्हणत ते. हा आता बहीण भावाचा तेवारच होय, आता तुझ्या भाऊ वाट नाही पाहत काय तिकडे, जात असन तर चालली जाय, काही नाही म्हणत. हा कामं आहे तसे किती कामं आहे, हा करून घेईन मी, आता केले नाही का कामं मी? अं, नाही राहूच द्या ना, उद्या चालली जाईन मी, एक दिवस लेट, उद्या बांधून देईन राखी. आईले लावला होता फोन, सांगितलं मी का आज नाही येत म्हणून, उद्या येऊन राहिली आई म्हटलं मी अकरा वाजेपर्यंत. काय हो मले नाही विचारत, हा पहिलेच फोन लावून देतं, मले तर विचारायला पाहिजे होतं आई जाऊ का नाही जाऊ. हा मी काय नाही म्हणत होती काय तुले? काही नाही होत आई, आजच्या दिवस, आजच्या दिवसचीच गोष्ट आहे ना, उद्या चालली जाईन मी. अं, बरं पाय मग ते मनगीन पलटन तर सांगजो मग. आ जावाची जर इच्छा असेल तर चालली जाजो, मी नाही नाही म्हणत तुले. अं, पाहतो ना मग, हो इच्छा गिच्छा असन तुये तर चालली जाय मग. सध्या तर नाही होऊन राहिली, पण माय मनगीन पलटन तर सांगता नाही येत, मग सांगन मग मी तुम्हाला. बरं सांगजो मग तशी. हो.
बाई नाही हा हा धुई ना अंग पाय धुई अन बांधून दे राखी दोघाली.
आतापासून आहे?
अमाय आतापासून म्हणजे हा कधी बांधजो मग रात्री?
रात्री नाही, आता आहे ना दिवसभर टाइम आहे. हा बांधून म्हटलं आरामात.
आरामात बांधल्यापेक्षा आता आहे तू हा तर बांधून दे मस्त अंग पाय धुई अन दोघाली बांधून दे. तर काय म्हणतं मग तू गुलाबले इथंच बोलावशील का त्याच्या घरी जाशील राखी बांधाले?
तिथंच जाईन ना, नाही तर इथं बोलावून तर काय म्हणून मग दादा का पाय बा इथं आली म्हणून गावात तर घरी बी नाही येत, तिथंच बोलावते म्हणून मले सुनीलच्या घरी.
हो ते आहे तर ठीक आहे ना, तिथंच चालली जाजो मग गुलाबच्या घरी.
वहिनी तर आली नाही मले भेटाले, कालपासून आली मी, माहित नाही काय. हा काल आता डब्बा पाठवला, पुऱ्या खीर हा पाठवला ना वहिनीसाठी.
हो कामागिमात असं आणि त्याच्यानं येणं नसन झालं.
अशा कोणत्या कामात आहे दोघा तिघाचे कामं? आज रक्षाबंधनचा सण आहे तशी काय म्हणत का ये जा बा आणि हा तिकडे शेजो, घरीच जेवण करजो. लहान आहे ना मी, हा मग लहान आहे तर बोला ना.
काही नाही होत हा तर तू चालली जाजो ना मग, आता जाशीनच ना राखी बांधाले तर बोलून घेजो.
मी तर जाईनच आई, पण माय असं म्हणणं होतं का मी पाहून पण आली तर बोलावाले पाहिजे होतं बा, या चहा प्याले, हा चहा नाश्ता करा, काहीच नाही बा. त्याच्यापेक्षा गावातले लोक परवडले, ते तरी म्हणते घरी ये जो घरी ये जो, लई दिवसानं आली, हा किती चांगल्यानं बोलते.
जाऊ दे ना, राहू दे, आहे ना आता रुपा करून राहिली ना.
वहिनी तर करूनच राहिली म्हणा, हिचा कोणता वाद नाही, पण ते हा तिनं नाही विचारावं काय.
जाऊ दे ना बाई, धुय अंग पाय धुय, सुनील येतेस वावरातून, त्यालाही अंग पाय धुवायला लावतो आणि बांधून दे त्याला राखी.
बरं बा बांधतो बांधतो, आता तू माझ्या मागच नको लागू, जातो मी आंघोळीले.
जा ना मग तू जाय, मग तुझ्या बाद मी जातो. हा लेकराच्या आंघोळा करून दे, मग अजून स्वयंपाकाची घाई होईन. हा त्याच्यानं म्हटलं फटाफट आंघोळ वांघोळ करून तयार राह.
हो ठीक आहे, कपडे वाढते पाण्या पावसाचे दिवसा एक तर.
नाही तर काय मग.
ठीक आहे ना, पाहतो मी, पाणी तपलं असेल तर चालली जातो मग आंघोळीले.
हो हो.
चांगल्यानं बांधतो बाई, हा राखी सुटली नाही पाहिजे.
हो रे चांगल्यानंच बांधतो ना मी, चांगल्यानं नाही तर काय. हा डबल टिबल बांधून राहिली ना गाठा, पेट्ट बांधतो मी एकदम. हा किती तोडशील ना तू तर तुटणार नाही म्हटलं, एवढ्या चांगल्यानं बांधून राहिली मी डबल टिबल.
हो बांधून ठेव, मी माझ्या मित्राला दाखवन का माझ्या बहिणीनं मला राखी बांधली म्हणून.
हा त्याले कायले दाखवशील, तेही बांधन ना. हा ते गेले असं रक्षाबंधन करायला.
हो ते गेले ना, ते मला दाखवन, मी त्याला दाखवन.
असं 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 आहे काय, दाखवजो मग. ताई चांगल्यानं वाढ जा म्हटलं तुमच्या भावाले, हा चांगल्यानं वाढ जा. हो वहिनी चांगल्यानं काय चांगल्यानंच वाढतो ना. हो तेच म्हटलं, दोन वर्षानंतर आले ना तुम्ही, हा तर चांगल्यानं वाढा मस्त. <laughs> हो ना हो चांगल्यानं काय चांगल्याच वाढतो.
रुपा तू नाही जात का पवनले राखी बांधाले? जाई ना. हा जात नाही? डीट लावशील काय आमच्या दोघाले? हा आमच्या बहीण भावाले?
नाही हो मी कायले डीट लावून तुम्हाला, हा मी कायले डीट लावून.
नाही इथं बसून आम्हाला पाहून राहिली ना म्हणून म्हटलं.
पहा नेहा ताई पहा कसे बोलते तुमचे भाऊ, आता मी खरंच डीट लावून राहिली काय तुम्हाला? काही बोलते सुनील.
मजाक करतो, मजाक नाही करायला लागत काय? करा लागते मजाकबाजी.
अमाय लेकरं कुठे गेले वहिनी, लेकरं कुठे गेले?
अं, राणी काय तिकडे गेली मोठ्याच्या घरी, चंदूला आणतो म्हणे बोलावून, राखी बांधतो म्हणे त्याले. असं असं तिकडे गेले ना, तिघही गेले असन मग. हो तिघही गेले ना.
हॅप्पी रक्षाबंधन बाई.
Same to you, same to you.
जात नाही दादाच्या घरी?
जाईन ना आता, जाईन ना थोड्या वेळानं.
हो तेच म्हटलं चालली जाजो, नाही तर दादा माझ्या हातात राखी पाहिन अन म्हणून पाय सुनीलले राखी बांधली नाही हा ना, अन मला आली नाही राखी बांधाले असा म्हणून ना, म्हणून म्हटलं चालली जाजो लवकर.
हो रे जाईन ना जाईन. गिफ्ट द्यावं तुमच्या बहिणीले, हा का हातातच पकडून ठेवता, द्या ना आता.
राखी तर बांधू दे, देतो मग. हा राखी बांधू दे पहिले चांगल्यानं, पुढच्या वर्षीपर्यंत राहिली पाहिजे.
हो दादा बांधतो ना बांधतो. <laughs> पुढच्या रक्षाबंधन पर्यंत राखी राहिली पाहिजे. लोखंडाची आणत जा, तुटणार नाही मग, तुटणारी नाही आणि फाटणारी नाही. हा एखादी साखळी वाकडी घेऊन ये जा मग पुढच्या वर्षी आणता.
हो साखळी वाकळी काय रुपा काही बोलतं.
तुम्हीच तर तसे म्हणता का पुढच्या वर्षीपर्यंत टिकली पाहिजे, तर मग हे धागे दोरे टिकते काय, तुटून जाते. राहीन तेवढा दिवस राहीन आणि तुटून जाईन मग.
हो तेही आहे, काही असो जेवढ्या दिवस राहीन तेवढ्या दिवस तर राहीन नाही काय बाई?
हो ना.
आज वाटलं बाई मला इमानदारी ना, खरंच सांगतो लय चांगलं वाटून राहिलं मला तू आली राखी बांधाले तर, खरंच सांगतो.
हा काय लक्ष्मी आरामात चाल ना बाई, हा पडशील ना, आरामात चाल, घाई नको करू, आरामात चढ. हा बरोबर चढ पायऱ्या. रोहनचे बाबा ताई आली काय? हा ताई सारखा आवाज येऊन राहिला मले.
मले असं वाटलं का ताई होय म्हणून आली तर नाही. आये आये
अन काय रे
बाई आली ना.
काय रे बबन, कायले मजाक करून राहिला माया संग? हा मले वाटलं खरंच आली बबिता.
आई मजाक नाही करून राहिलो मी, खरंच आली ना बाई. मले बाईचा आवाज आला, खरंच सांगतो मी. लक्ष्मी लक्ष्मी म्हणत होती बाई.
कान वाजून राहिले असन तू ये. हा आज तू बाई बाई करून राहिला ना, बाई आली नाही काय, बाई येत नाही काय, आज तू बबिताची आठवण जास्त करून राहिला ना, म्हणून तुले कान वाजून राहिले.
नाही आई, माझे कान नाही वाजले. धाराले विचार नाही तर, धाराले विचार, धाराले ऐकायला आला. धारा आला ना बाईचा आवाज?
हो आई, ताई आली आहे, बाहेर आहे ते, चप्पल गिप्पल काढत असन.
अमाय काय बोलतो, खरंच काय हो?
हो ना आई, खरंच सांगतो, मले आवाज आला ताईचा. तेच तर म्हणून राहिली मी का आज येणार नव्हती ताई, अन अचानक कशी काय आली बा. चाल बाई घरात चाल.
अमाय हो हो. आली आली बबिता आली. अमाय बाई आली काय हो तू? हा तू तर म्हणत होती आज आई माय जमत नाही, आज येत नाही, हा घरी पाहुणे आहे, हा ना कशी काय आली मग?
काय आई काय विचारतो तू बी प्रश्न? हा बाई आली ना, काऊन खुश नाही झाली काय तू बाई आली तर?
अरे खुश तर झाली मी, पण हे म्हणे ना आज येत नाही आई म्हणे, आज माझ्या घरी पाहुणे आहे, उद्या येईन म्हणे, म्हणून म्हटलं कशी काय आली बा.
काही नाही आई, माय मन झालं चला बा चाललं जाव. बबन दरवर्षी पाठ पाहते ना रक्षाबंधनच्या दिवशी, बाई येत नाही बाई येत नाही, त्याच्यानं आली मग.
हो ना बाई, वाट नाही तर काय वाटच पाहून राहिलो मी, कधी येते बाई न कधी मला राखी बांधते. हा बांधून दे ना मग राखी, पाय बरं माझ्या हात खाली खाली आहे.
आई बांधून काऊन नाही दिली आले राखी?
अव त्याचं काय ऐकतं नाही म्हणे तो. मी म्हटलं ये रे मी बांधून देतो, तर नाही म्हणे, बाई येईन ना बाईच बांधून देईन म्हणे, तोपर्यंत मी राखी नाही बांधत असा म्हणत होता मले. आणि आता म्हणते का माय हात खाली खाली दिसते.
म्हणूनच आली मी घाई घाईनं चला म्हणून.
एकटीच आली बाई क जिजाजी बी आले?
एकटीच आली ना रे, एकटीच आली लक्ष्मीला घेऊन. चला म्हटलं चाललं जा.
हाव काय काय म्हणे शांताबाई, जाय म्हणे काय तुले?
हो मले म्हणे काय झालं म्हणे, काल तयारी केली म्हणे त्या, काल आईले सांगितलं होतं ना मी आठ दिवस पहिलेपासूनच रक्षाबंधनले जाईन रक्षाबंधनले जाईन, तर काल सामान वामान पॅक करून ठेवलं मी. आणि आज मग हे भाऊ आले राजेश भाऊ, त्याच्यानं म्हटलं आता काय जावा, कॅन्सल केलं मग मी. मग मला बोलायला लागली गण्याची आजी, काय म्हणे विचारत नाही काही नाही, हा फोन लावून सांगूनही देतो म्हणे आईले का मी येत नाही उद्या येईन. मी काय जाऊ नाही देत काय म्हणे तुले, आ जाऊ नाही देत काय म्हणे, पाय म्हणे तुया विचार आणि चालली जाय म्हणे, आणि कामं गिमं आहे तर करून घेईन म्हणे मी, करत नाही काय म्हणे मी कामं, होत नाही काय म्हणे मायानं कामं कामं करत राहतं म्हणे.
चांगलं झालं ना बाई आली तर. हा चांगलं झालं, मी तर लय खुश झालो. ये मग आता आण मग आरतीचं ताट आण आणि राखी बांधून दे मले पहिले, गोष्टी गिष्टी मग होत राहीन.
<laughs> आल्याबरोबर राखीच बांधून देऊ काय?
हो मला राखीच बांधून पाहिजे.
बरं ठीक आहे ना, बांधून देतो बांधून देतो.
अं, गण्याले नाही आणलं बबिता?
नाही नाही त्याला नाही आणलं मी, राय म्हटलं तू इथंच, आता आत्या आहे, मामाजी आहे, आजी आहे, आजोबा आहे, बाबा आहे, राय म्हटलं इथंच. लागला होता येतो आई येतो आई, मी म्हटलं इथंच राय उद्याच येतो म्हटलं मी, तर राहिला मग.
हाव काय.
स्वयंपाक गी झाला असं नाही? हो स्वयंपाक गी झाला, स्वयंपाक करूनच बसली मी. हा काय पहा बरं, दोघी दोघी होते तर लवकर काम होऊन जाते. हो आता तुमच्याच गोष्टी चालू होत्या, ताई आली नाही ताई आली नाही. हा काय, आणि तेवढ्यात मीच आली नाही.
हो ना.
आई आण ना मग आरतीचं ताट, बांधून देतो याले राखी, राखी राखी म्हणते तर.
बरं बांधून दे त्याले राखी. देजो रे आता तिले गिफ्ट काय देवाचं आहे तर.
सांगितलं नाही तुले, सकाळीच सांगितलं.
अरे हो हो.
काय आई मी काय गिफ्टसाठी आली काय तेवढ्या दुरून? हा गिफ्टसाठी की नाही आली मी, बबनले राखी बांधासाठी आली. गिफ्ट गिफ्ट नको करत जाऊ.
नाही घेतलं ना बाई, गिफ्ट नाही आहे तुझ्यासाठी ह्या वर्षी, काहीच नाही आहे, बांधून दे तू राखी.
हो तेच म्हटलं, मला गिफ्ट नाही पाहिजे बा, काहीच नाही पाहिजे.
पाय मग बाई, आत्ता वाटून राहिलं मला आज रक्षाबंधन आहे म्हणून तू आली तर. हा नाही तर आतापर्यंत वाटत नव्हतं आज रक्षाबंधन आहे म्हणून, सुनं सुनं वाटे.
कायले रे तू हे दोन दोन तर लेकरं आहे ना, कायले सुनं सुनं वाटे?
लेकरं आहे पण म्हटलं तू नाही आली होती ना राखी बांधाले म्हणून गमत नव्हतं मले. आता चांगलं वाटून राहिलं राखी वाखी बांधून राहिली तर.
हा हो काय, हॅप्पी रक्षाबंधन. पाया लागू काय मग आता?
नाही नाही बाई, पाया कायले लागतं? हा मी लहान आहे, मी तुझ्या पाया लागन, तू कायले लागतं? हा तू माझ्यापेक्षा मोठी आहे, तू मला आशीर्वाद दे आणि चांगले चांगले आशीर्वाद देजो. करोडपती होऊ दे, बिझनेसमॅन बनू दे, हा असे चांगले चांगले आशीर्वाद दे. मोठा बंगला बांध, फोर व्हीलर गाडी घे, असे चांगले चांगले.
आशीर्वादानं थोडी होते, हा मेहनत करा लागते म्हटलं तेव्हा भेटते गाडी बंगला, हा जे म्हणशील ते. मेहनत कर.
हो आई, हे तर बरोबर बोलली, मेहनत करा लागते तेव्हा भेटते. तशी तर म्हणा मी चांगलंच हो म्हणन, तुया चांगलंच हो, सुखी राय, आनंदित राय, खुश राय.
पहा मग मित्रांनो, आज आली बा बबिता रक्षाबंधनले, नाही तर दरवेळेस यालेच नाही भेटत तिले. येतो येतो म्हणते ना, येतच नाही. ह्या वर्षी आली ते रक्षाबंधनले, चांगलं वाटून राहिलं आता आम्हाले. अशी झाली मग आमची रक्षाबंधन. अं, चला मग सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलले आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात सायंकाळी साडेसात वाजता. धन्यवाद.